नमस्कार मित्रांनो, दत्तात्रेय प्रभूंना दत्त हे नाम का मिळालं, त्यांना दत्त का म्हणतात? तर जेव्हा अत्री अनसूयाच्या तपावरती प्रसन्न होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तीन देव त्यांच्या घरी प्रगट झाले, तेव्हा ब्रह्मदेव हे चंद्ररूपाने चंद्रलोकात निघून गेले. भगवान शिव हे दुर्वासा ऋषींच्या रूपामध्ये जगदुद्धाराच्या कार्यासाठी निघून गेले. तेव्हा अनुसया मातेचे चित्त खिन्न झाले, त्यांना दुःख झालं की आता आपला तिसरा मुलगाही निघून जाईल. तेव्हा दत्तात्रय प्रभूंनी म्हणजे भगवान विष्णूंनी आपलं स्वतःचं दान अनुसया मातेला केलं आणि सांगितलं की आई, मी माझं दान तुला करतो, माझं स्वात्मदान तुला करतो आणि आजपासून तुझ्याच जवळ मी राहणार आहे. म्हणून त्या दिवशीपासनं भगवान विष्णूंच्या या दिव्य अवताराला दत्त हे नाम मिळालं. दत्त म्हणजे ज्यांनी स्वतःचं स्वात्मदान आपल्या भक्ताला केलं आहे. आणि त्याच दिवशीपासनं दत्तक विधान हा शब्द रूढ झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.